चातुर्मास दोन हजार पंचवीस कधीपासून सुरुवात, चातुर्मासाचे नियम काय, या चार महिन्यांच्या कालावधीमध्ये काय करावं, काय करू नये आणि सर्वात महत्त्वाचं अशी कोणती तीन शुभकार्य आहेत जी चुकूनही या चातुर्मासात आपल्याला करायची नाहीयेत, अशी आणि अजून बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशीपासून चातुर्मासाला सुरुवात होत आहे. आषाढ शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशी या चार महिन्यांच्या कालावधीला चातुर्मास असं म्हणतात. आषाढी एकादशीच्या दिवशी म्हणजे देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी श्री विष्णू क्षीरसागरामध्ये योगनिद्रेसाठी जातात आणि या पृथ्वीचा सांभाळ करण्याची जबाबदारी शिवपरिवारावर सोपवतात असं म्हटलं जातं. या चातुर्मासामध्ये चार महिने असतात. सगळ्यात पहिला महिना असतो श्रावण, दुसरा महिना असतो भाद्रपद, तिसरा महिना अश्विन आणि चौथा महिना कार्तिक. श्रावण महिना हा भगवान शिवशंकर यांना समर्पित आहे. भाद्रपद महिना हा श्री गणेश यांना समर्पित आहे. अश्विन महिना हा माता पार्वती यांना समर्पित आहे आणि कार्तिक महिना भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. याप्रमाणे या चार महिन्यामध्ये पृथ्वीचा सांभाळ शिवपरिवार करतात. अजून सोप्या भाषेत तुम्हाला सांगायचं झालं तर देवशयनी म्हणजे आषाढी एकादशीला चातुर्मासाची सुरुवात होते आणि देव उठणी म्हणजेच कार्तिकी एकादशीला चातुर्मास जो आहे तो संपतो. या चातुर्मासाच्या काळामध्ये सेवा, व्रतवैकल्य, उपासना, दानधर्म हे जास्तीत जास्त केलं जातं. काही लोक चातुर्मास पाळतात सुद्धा. आता तुम्ही म्हणाल की चातुर्मास पाळणं म्हणजे काय, तर वेगवेगळ्या पद्धतीने लोक चातुर्मास पाळतात. जसं की बघा, काही जण संकल्प करून आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत बेडवर झोपणं, गादीवर झोपणं टाळतात आणि जमिनीवर घोंगडी टाकून किंवा चटई टाकून त्यावर चार महिने झोपतात. या व्यतिरिक्त बरेच जण हे चारही महिने फक्त एक वेळ जेवण करतात, दुपारी किंवा संध्याकाळी एक वेळ जेवण करतात आणि दुसऱ्या वेळी फराळ करतात किंवा काहीही खात नाहीत. तिसऱ्या पद्धतीने सांगायचं झालं तर बरेचसे लोक जे आहेत तर ते मांसाहार जे करत असतील तर हे चार महिने मांसाहार करत नाहीत, मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करतात आणि जे सात्विक जेवण आहे, जे सात्विक अन्न आहे ते ग्रहण करतात. याचबरोबर बरेच जण कांदा, लसूण, वांगी हे चार महिने सोडतात आणि कांदा लसूण न टाकता जे काही पदार्थ बनवता येतात ते पदार्थ खातात किंवा भाज्या, वरण याच्यामध्ये कांदा लसूणचा वापर केला जात नाही, त्याशिवाय जेवण बनवलं जातं आणि ते खाल्लं जातं. याचबरोबर वांगी सुद्धा जी आहेत ती चार महिने खात नाहीत. या चातुर्मासामध्ये लाखोळी व्रताला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. आता लाखोळी व्रत म्हणजे काय, तर बघा, मी जसं तुम्हाला सांगितलं की चातुर्मासामध्ये श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक हे चार महिने असतात. तर जास्तीत जास्त बरेच लोक महादेवाची सेवा करतात. जसं की आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत महादेवाला या चार महिन्यामध्ये एक लाख पांढरे फुलं अर्पण करतात. म्हणजे रोजचं काही असं ठरलेलं नाही की रोज हजार दोन हजार असं काही नाही. रोज म्हणजे ह्या चार महिन्यामध्ये एक लाख फुलं जी आहेत ती मोजून शिवलिंगाला अर्पण करतात. मग भले ती घरच्या देवघरातील शिवलिंगाला असोत किंवा मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगाला असोत, रोजचं ठरलेलं नाही, रोज जशी मिळतील तशी फुलं अर्पण करतात. पण या चार महिन्यामध्ये एक लाख संख्या जी आहे ती पूर्ण झाली पाहिजे. या पद्धतीने संकल्पयुक्त लाखोळी व्रत करतात. दुसऱ्या पद्धतीने म्हटलं तर शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करतात. या चार महिन्यामध्ये एक लाख बेलपत्र अर्पण करतात किंवा कोणी कोणी सव्वा लाखाचा सुद्धा संकल्प करतं. याचबरोबर आपल्या देवघरामध्ये जी बाळकृष्णांची मूर्ती असते त्यावर या चार महिन्यांमध्ये बरेच जण एक लाख मंजुळा अर्पण करण्याचा सुद्धा संकल्प करतात किंवा एक लाख तुळशीपत्र अर्पण करण्याचा सुद्धा संकल्प करतात. मी इथे तुम्हाला सांगू इच्छिते, जर तुम्ही संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहात, सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, तरी सुद्धा तुम्हाला संतान प्राप्ती होत नाहीये, तर तुमच्या ट्रीटमेंट सोबत ही सेवा तुम्ही बाळकृष्णांना मंजुळा एक लाख अर्पण करण्याची या चार महिन्यामध्ये किंवा एक लाख तुळशीपत्र अर्पण करण्याची संकल्पयुक्त सेवा करा. बघा तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील आणि तुम्हाला बाळकृष्णांच्या आशीर्वादाने या चार महिन्यातच पॉझिटिव्ह रिझल्ट जो आहे तो प्रेग्नेन्सीचा येईल. तर नक्कीच तुम्ही सासूबाई असाल तर आपल्या सुनेला करायला लावा आणि तुम्ही जर आई असाल तर आपल्या मुलीला नक्कीच हे व्रत करण्यासाठी तुम्ही सांगू शकता. याचबरोबर या चार महिन्यामध्ये बरेच जण एका महिलेला चारही महिने रोज बोलवतात आणि त्यांना दूध किंवा चहा आपल्या घरी पिऊ घालतात रोजच्या रोज आणि त्यांना हळदी कुंकू लावून त्यांची ओटी भरतात. तर या पद्धतीने सुद्धा जे व्रत आहे ते केलं जातं. आता एकच महिला जी आहे ती चार महिने येऊ शकत नसेल तर तुम्ही रोज जसं जमेल तशा वेगवेगळ्या महिला ज्या आहेत त्या त्यांना बोलवू शकता. आणि हे जे कोणतं आपण व्रत करू तर याचं उद्यापन जे असतं ते कार्तिक पौर्णिमेला केलं जातं. आणि यापैकी कोणतंही व्रत जर तुम्हाला करायचं असेल तर याची सुरुवात तुम्ही आषाढी एकादशीपासून करू शकता. पण आषाढी एकादशीला शक्य झालं नाही तर तुम्ही समजा महादेवांना कशाची लाखोळी वाहणार असाल तर चातुर्मासातील कोणत्याही सोमवारपासून तुम्ही या लाखोळी व्रताला सुरुवात करू शकता आणि मग तुम्ही देव उठणी एकादशी म्हणजे कार्तिकी एकादशीपर्यंत आपला जो संकल्प आहे तो पूर्ण करू शकता. समजा तुम्ही बाळकृष्णाला जर तुळशीपत्र किंवा मंजुळा अर्पण करण्याची सेवा करताय तर तुम्ही गुरुवारी किंवा बुधवारी या सेवेला जी आहे ती सुरुवात करू शकता किंवा अगदी चातुर्मासातील कोणत्याही दिवशीपासून तुम्ही कोणत्याही व्रताला सुरुवात केली तरी सुद्धा चालू शकतं, कारण हा जो चातुर्मास आहे तो व्रतवैकल्य, सेवा, उपासना आणि दानधर्म करण्यासाठी अतिशय उत्तम मानला जातो. याचबरोबर चातुर्मासामध्ये उगवत्या सूर्याला अर्घ्य सुद्धा देण्याचा संकल्प तुम्ही करू शकता आणि चार महिने उगवत्या सूर्याला तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हळद कुंकू टाकायचं, छोटासा गुळाचा खडा टाकायचा, एखादं लाल फूल टाकायचं आणि सूर्याला तुम्ही अर्घ्य देऊ शकता. याचबरोबर या चातुर्मासाच्या चार महिन्यांमध्ये तुमच्या देवघरामध्ये जो कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल यापैकी कशावरही एका कशावर तरी तुम्ही चार महिने कुंकुमार्चन सुद्धा करू शकता. कुंकुमार्चन तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो म्हणून तुम्ही करू शकता किंवा रोज सोळा वेळा किंवा पाच वेळा किंवा सात वेळा किंवा शक्यच नसेल यापैकी काही तर एक वेळा श्री सुक्तम म्हणून सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. याचबरोबर हळदी कुंकवाचे स्वास्तिक व्रत सुद्धा तुम्ही करू शकता किंवा गोपद्म व्रत सुद्धा तुम्ही करू शकता किंवा आपल्या देवघरातील जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे त्यावर दररोज आपल्या मुलांच्या हाताने किंवा आपण स्वतः एक लाल फूल अर्पण करायचं किंवा चार महिने रोज एक दुर्वाची जुडी अर्पण करायचं असं व्रत सुद्धा तुम्ही करू शकता. हे अतिशय साधं, सोपं आणि प्रत्येकाला करता येण्याजोगं व्रत आहे. याचबरोबर सवाष्णीची ओटी चार महिने तुम्ही भरू शकता किंवा तुम्ही चार महिने सांगितल्याप्रमाणे एखाद्या सवाष्ण महिलेला बोलवून रोज हळद कुंकू त्यांना लावू शकता आणि त्यांना चहा किंवा दूध प्यायला देऊ शकता चारही महिने. याप्रमाणे तुम्ही वेगवेगळी व्रतं जी आहेत ती या चार महिन्यामध्ये करू शकता. इच्छा असूनही बऱ्याच जणांना पंधरा दिवसाची जी येणारी एकादशी असते ती करणं शक्य होत नाही. जसं की बघा, महिन्याला दोन एकादशी असतात तर वर्षाला एकूण चोवीस एकादशी असतात. तर हे एकादशी व्रत प्रत्येक जणच करू शकेल असं नाही. तुम्हाला करण्याची इच्छा आहे पण काही कारणाने तुम्ही हे एकादशी व्रत करू शकत नसाल तर या चार महिन्यांच्या कालावधीमध्ये या चातुर्मासामध्ये ज्या काही एकादशी येतात त्या तुम्ही करू शकता. या चातुर्मासी एकादशीचं व्रत तुम्ही करू शकता, ज्यामुळे वर्षभराच्या ज्या एकादशी पकडल्याचं पुण्यफळ आहे ते आपल्याला लाभू शकतं. याचबरोबर हे चारही महिने तुम्ही दुर्गा सप्तशतीचा दररोज पाठ करू शकता, म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करू शकता. याचबरोबर गुरुचरित्राचं पारायण करू शकता, संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करू शकता, नवनाथ पारायण करू शकता, तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करू शकता किंवा शिवलीलामृतातील जो अकरावा अध्याय आहे याचं सुद्धा तुम्ही दररोज पठण करू शकता. किंवा हे चार महिने भगवान श्री हरी श्री विष्णूंची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे विष्णू सहस्त्रनामाचं दररोज तुम्ही पठण करू शकता किंवा विष्णू सहस्त्रनामावली म्हणत म्हणत तुम्ही आपल्या देवघरातील जी बाळकृष्णांची मूर्ती आहे यांना तुळशीपत्र अर्पण करू शकता किंवा पिवळी फुलं जी असतात ती अर्पण करू शकता.
किंवा याचबरोबर तुम्हाला जेही काही पारायण करण्याची इच्छा आहे, जेही काही स्तोत्र मंत्र पठण करण्याची इच्छा आहे पण काही अडचणींमुळे काही कारणाने ते आजपर्यंत शक्य झालं नाही, तर या चातुर्मासामध्ये संकल्प घेऊन चार महिने तुम्ही ती जी सेवा आहे ती करू शकता. आणि संकल्प आषाढी एकादशीला घेणं झालं नाही तर काही हरकत नाही, कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी या चातुर्मासामध्ये तुम्ही कोणत्याही सेवेचा संकल्प करू शकता. याचबरोबर या चार महिन्यांमध्ये हे जे व्रतवैकल्य सेवा उपासना जी आहे ती करण्याला इतकं जास्त महत्त्व आहे किंवा त्या आवर्जून केल्या जातात, पण अशी काही शुभ कार्य आहेत जी या चातुर्मासामध्ये केली जात नाही. त्यापैकी पहिलं म्हणजे की या चार महिन्यामध्ये मुंज केली जात नाही, लग्न केलं जात नाही, यज्ञ केले जात नाहीत आणि गृहप्रवेश सुद्धा केला जात नाही. तुम्ही स्वतःचं घर घेतलं असेल आणि गृहप्रवेश करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही आषाढी एकादशीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंत नवीन घरामध्ये वास्तुशांती किंवा गृहप्रवेश करू शकत नाही, तुम्हाला थोडंसं थांबावं लागेल. आता बरेच जण बघा या काही गोष्टी पाळत नाही तर ते करतात, मग ते तुमचा तुमच्यावर आहे सर्व काही. पण हे चार महिने ह्या ज्या चार गोष्टी आहेत किंवा अजून मोठी काही तुम्हाला जसं की बांधकामाला सुरुवात करायची असेल, अजून काही तुम्हाला करायचं असेल तर या चार महिन्यांमध्ये मोठी मोठी जी शुभ कार्य आहेत ती करू नये असं म्हटलं जातं. याशिवाय या चातुर्मासात तुम्ही दानधर्म भरपूर करू शकता, आपल्या पितरांच्या नावे दानधर्म करू शकता किंवा तुम्ही बघा या चारही महिन्यामध्ये एखादा गरजू व्यक्ती असेल किंवा एखाद्या मंदिरामध्ये रोजच्या रोज शिदा तुम्ही देऊ शकता किंवा रोज काही ठरवून मी अकरा रुपये एखाद्या मंदिरामध्ये टाकेल किंवा वेगवेगळ्या मंदिरामध्ये मी चारही महिने रोज अकरा रुपये टाकेल, एक एक रुपये टाकेल, असंही तुम्ही व्रत करू शकता. किंवा रोज एखाद्या गरजू व्यक्तीला मी एक दुधाची पिशवी देईल किंवा कोणाला मी एक वडापाव खाऊ घालेल, असंही तुम्ही काहीसं करू शकता. म्हणजे आपल्याला जर काही करायचं म्हटलं ना तर आपण कसाही मार्ग काढतो आणि त्यातून कसंही करतो. फक्त असंच का तसंच का, हे केल्याने काय होतं मग ते केल्याने काय होणार नाही, तर ह्या सगळ्या बघा श्रद्धेच्या, विश्वासाच्या आणि भक्तिभावाच्या गोष्टी आहेत. आणि मग असंही नाही की समजा हे करत असताना कधी काही अडचण आली आणि चुकून एखादं गॅप पडला कोणतं व्रत करण्यामध्ये, चुकून न कळतपणे बरं का, जेव्हा आपण कळतपणे मुद्दामून करतो तर तेव्हा आपण स्वतः आपले कर्म जे आहेत ते बिघडवत आहोत आणि त्याची शिक्षा आपल्याला मिळणार आहे. पण नकळतपणे जर काही चुका झाल्या, कधी एखादं व्रत वैकल्य तुम्ही सुरुवात केली पण ते राहून केलं, गॅप पडला तर काही हरकत नाही, परत सुरुवात करा आणि का कार्तिकी पौर्णिमेला त्याचं उद्यापन जे आहे ते तुम्ही करू शकता.
आता मग माझ्याकडून राहिलं, एवढा गॅप पडला तर देव मला शिक्षा देईल, देव माझं वाईट करेल, तर बघा असं अजिबात काहीही होणार नाही. कारण देव हा कधीच कोणाचं वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही होत असतं ते आपल्या कर्मानुसार वाईट होत असतं. त्यामुळे देवाला दोषी ठरवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि सांगायचं झालं तर देव हा भीतीचा विषय नाहीये, देव हा भक्तीचा विषय आहे. त्यामुळे जे काही करणार असाल ते भक्तिभावाने करा, नक्कीच त्याचं पुण्यफळ जे आहे ते आपल्याला मिळणार आहे. आता या चातुर्मासाच्या कालावधीमध्ये बघा खूप सारे सणवार सुद्धा येत असतात. तर त्यामध्ये सगळ्यात पहिला या चातुर्मासामध्ये उत्सव असतो तो म्हणजे आषाढी एकादशीचा. चातुर्मासात पहिली असते आषाढी एकादशी, त्यानंतर गुरुपौर्णिमा, आदित्य राणूबाईचं व्रत, श्रावणी सोमवार, मंगळागौरी व्रत, जराजिवंतिका पूजन, नागपंचमी, रक्षाबंधन, कृष्ण जन्माष्टमी, गोपाळकाला म्हणजे दहीहंडी, हरितालिका व्रत, श्री गणेश चतुर्थी, ऋषीपंचमी, महालक्ष्मी पूजन ज्याला गौरी म्हटलं जातं, अनंत चतुर्दशी, पितृपक्ष, नवरात्र, दसरा, कोजागिरी पौर्णिमा, गुरुद्वादशी, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा, भाऊबीज आणि त्यानंतर येते कार्तिकी देव उठणी एकादशी. आणि या कार्तिकी देव उठणी एकादशीला चातुर्मास जो आहे तो संपतो. यंदा कार्तिकी एकादशी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवारी आलेली आहे आणि या दिवशी चातुर्मास समाप्त होत आहे. पण आपण जे व्रतवैकल्य केलेली आहेत या चातुर्मासामध्ये संकल्पयुक्त, त्याचं उद्यापन जे असतं ते आपल्याला कार्तिकी पौर्णिमेला करायचं असतं. I hope तुम्हाला चातुर्मासाबद्दल बरीचशी माहिती या व्हिडिओमधून मिळालेली असेल. तुम्हा सर्वांना चातुर्मासाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार.